आपण जरी लोकशाही स्वीकारलेली असली, आपण जरी धर्मनिरपेक्षता स्वीकारलेली असली, तरी सुद्धा आजही या भारत देशामध्ये जातीवरच नेता ठरतोय. परंतु मग तसं बघायला गेलं तर देवेंद्र फडणवीस हे अल्पसंख्याकमध्ये येतात, फक्त 5% त्यांचा समाज आहे, परंतु 4 ते 5 भारतामध्ये त्यांच्या समाजाचे मुख्यमंत्री आहे. याच्यावर आपण बरेचशा टीका होताना बघतो आहे. आज आपण कर्जमाफीवर अनेक व्हिडिओ करतोय, त्याच्या खाली शेतकऱ्यांच्या कमेंट्स खूप काही विचित्र येतात, काही वाईट येतात, काही त्याच्या जातीवाचक येतात आणि या संदर्भात मी आज बोलणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाच जातीचं लेबल लागलेला ब्राह्मण मुख्यमंत्री तुम्हाला karjmafi कशी करू शकतो याबद्दल जी अपडेट आलेली ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला बघायला मिळतं सर्रास की ज्या मतदारसंघामध्ये ज्याची जात मोठी तोच आमदार होतो आहे, ज्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये ज्याची जात मोठी तोच त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होतो आहे. त्यामुळे आपण लोकशाही स्वीकारली का आपापल्या जाती स्वीकारल्या हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ज्या ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसांना असं विचारण्यात आलं की तुम्ही ब्राह्मण आहात याचा तुम्हाला तोटा होतो का, तर त्या त्यावेळेस त्यांनी गर्वाने सांगितलं की मी ब्राह्मण असल्याचा मला अभिमान आहे आणि माझी जात ही सर्वश्रुत आहे, ती लपलेली नाहीये. परंतु शरद पवार असतील, इतर लोक असतील, त्या माझ्या जातीला घेऊन मला विरोध करतायत, परंतु मला महाराष्ट्रानं ऍक्सेप्ट केलेला आहे. 2 वेळेस मला 100 पेक्षा जास्त आमदार महाराष्ट्रानं माझ्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. त्यामुळे माझी जात लोकांना मॅटर करत नाही, माझं काम लोकांना मॅटर करतं, असं देवेंद्र फडणवीसांचं त्यावर वक्तव्य होतं. एकीकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी असं म्हणतात की जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी. त्या पद्धतीनं बघायला गेलं तर ब्राह्मण समाज खूप कमी आहे, 5% आहे, परंतु सध्या त्यांचे देशभरामध्ये 4 मुख्यमंत्री बसलेले आहेत. निवडणुकीमध्ये महायुतीनं सातबारा कोरा करण्याची घोषणा केली, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना त्यांच्या खूप कामी आली आणि या दोन गोष्टीमुळे आणि अनेक वेगवेगळ्या फॅक्टरमुळे महायुतीचा विजय झाला. विजय झाल्यानंतर शेतकरी कमेंट्समध्ये बोलू लागले की आता हा ब्राह्मण मुख्यमंत्री झालेला आहे, याच्याकडनं काय कर्जमाफीची अपेक्षा ठेवता, हा ब्राह्मण कुणब्यांना काय त्या ठिकाणी karjmafi देणार, काहीतरी या लेवलला जाऊन बोलले की हे दक्षिणा घेणारे काय karjmafi करणार. परंतु तसं नसतंय. देवेंद्र फडणवीसांचे काही महत्वाकांक्षी प्रकल्प शेतीसंदर्भात चांगले आहेत. कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी बसला त्यामुळे तो अमुक अमुक जातीचा याच्यावर त्याचं काही ठरत नाही. मुळामध्ये विषय असा आहे की 2017 मध्ये जी काय karjmafi केली होती त्याच्यामध्ये खूप अटी शर्ती टाकल्या होत्या, ऑनलाईनचं जुगाड होतं ते, त्याच्यामुळं खूप लोकांना त्याच्यामध्ये त्रास झाला आणि त्यांना असं वाटतंय देवेंद्र फडणवीस परत एकदा मुख्यमंत्री झाले तर मग तीच ती कंटाळवाणी karjmafi करतील, ज्याचा शेतकऱ्यांना लाभ होणार नाही आणि शेतकऱ्यांना त्याचा त्रास खूप मोठ्या प्रमाणात होईल, याची भीती शेतकऱ्यांना वाटते आणि म्हणून त्या भीतीपोटी कमेंट करताना ते थेट शेतकरी फडणवीसांच्या जातीवर जात आहेत. त्यामुळे कुठल्या जातीचा मुख्यमंत्री बसला हे महत्वाचं नसून तो काम कसं करतो हे महत्वाचं आहे. माझं मत असं आहे की आपण विचारांचा विरोध केला पाहिजे, जातीचा किंवा व्यक्तीचा विरोध आपल्या मनी नसला पाहिजे. या सर्वांमध्ये एक आशेचा किरण दिसतो आहे की जे बँकांना नोटिसा येत आहेत किंवा बँकांच्या शेतकऱ्यांना ज्या नोटिसा येत आहेत त्याच्यावरून असं वाटतंय की सरकार karjmafi करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, परंतु त्यांना आकडा कमी करायचा आहे आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना पॅनिक करून त्यांच्याकडनं कर्ज भरून घेण्यासंदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे. तर ते कमेंट्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. हुशार व्हा, जागरूक राहा. तुम्हाला karjmafi सरकारनं केली त्याचा फायदा झाला पाहिजे, त्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे या कमेंट्समध्ये दोन व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्याच्यावर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ त्या ठिकाणी बघू शकता. एकंदर बघायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांची जी बॉडी लँग्वेज सांगते ती काही karjmafi करण्याची मानसिकता त्यांची दिसत नाहीये. आणि मला असं वाटतं की त्यांनी एक तो जुमला खेळलाय का सातबारा कोऱ्याचा, जर तसं असेल तर शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध करणं गरजेचं आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा शेतकऱ्यांना ताकद देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले गेले पाहिजेत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.